दिशाभूल करणारी माहिती लक्ष्मण हाकेने पेरू नये एस सी आणि एस टीच्या सुद्धा धोका आहे अशा पद्धतीचं दिशाभूल करणारं स्टेटमेंट करायचं आंदोलन चालू असताना आंदोलन संपल्यावर ओबीसी मराठा जी दंगल करायची होती ती घडली नाही याचं मोठं दुःख लक्ष्मण हाकेला झालं आहे दंगलीची भूक असणारा नेता पहिल्यांदा आम्ही बघतोय कुणालाही धोका नाही जी प्रक्रिया सुरू आहे त्या प्रक्रियाबद्दल जर काही शंका असेल तर तुमच्याकडं कोर्ट आहे सरकार आहे रितसर मागणी करा संविधान आहे संविधानिक हक्क आहे पण समूहासमूहामध्ये भांडणं कसे लागतील समूहासमूहामध्ये जातीय सलोखा कसा बिघडेल हा जो सातत्याने प्रयत्न केला जातो आहे तो दुर्दैवी आहे लक्ष्मण हाकेने आता शांत बसलं पाहिजे त्यांच्याकडं मुद्दाच राहिलेला नाही ये बोलायला एकीकडं तुम्ही म्हणता मधून धनगरांना आरक्षण द्या त्याच्यावर तुम्ही ब्र शब्द काढत नाही काल छगन भुजबळ म्हणत की की एका प्रवर्गातून दुसऱ्या समाज प्रवर्गामध्ये प्रवर्गा जाता येत नाही मग धनगर समाजाला मधून कसं आरक्षण पाहिजे तिथं प्रवर्ग बदलण्याची जी काही भाजप सांगते की आम्ही एस टीमधून धनगरांना आरक्षण देऊ मग त्यावेळेस टीवर अन्याय होतोय असंच हाक्या आणि भुजबळ बोलू शकतात का म्हणजे यष्टीमध्ये धनगरांना आरक्षण देऊ म्हणणाऱ्या भाजपच्या विरोधात मात्र तुम्ही बोलत नाही मग तिथं धनगर एसटीचं आरक्षण बचाव म्हणून यात्रा काढू शकता का तुम्ही हे कुणाचं तरी भावलं व्हायचं आम्ही बघितलं छगन भुजबळ अतिशय आक्रमक नेते पण त्या पद्धतीने त्यांची प्रेस बघितली त्यांची इच्छा नाही त्यांना कुणीतरी उचलून नेऊन बसवल्यासारखं झालंय आणि बसवल्यामुळं त्यांचा आवाज म्यूट होऊन ते अतिशय बळजबरी आहेत अशी स्थिती आहे त्यामुळं लक्ष्मण हाकेंनी आणि छगन भुजबळींनी आम्हीच ओबीसीचे तारण हारेत या असणाऱ्या मानसिकतेतून बाहेर यावं महाराष्ट्र इतिहास विसरत नसतो रिडल्सच्या आंदोलनानंतर गोमूत्र सिंपडणारे छगन भुजबळ मी ओबीसीचा नेता आहे म्हणून आहेत याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं मला वाटलं कालही आझाद मैदानावर गोमूत्र घेऊन जातात की काय पण बरं झालं वयाच्या ह्या वयामध्ये त्या ठिकाणी तुमच्यात परिवर्तन तरी झालं आता मी छगन भुजबळ यांना सल्ला देतोय एवढा मोठा नाही मी सल्ला देण्यासाठी पण सन्माननीय छगन भुजबळ साहेब या वयामध्ये आता आराम केला तर बरं होईल नाही तर या वयामध्ये तुम्ही जर दंगल भडकवली तर इतिहास तुम्हाला माफ करणार नाही लक्ष्मण हाके, तुमचा गेम ओव्हर झालेला आहे तुम्ही आता शांत बसलं पाहिजे